केस आहे. दारू आणि जुगार केसच्या दारू केसमध्ये जवळपास एकशे सत्याऐंशी केस केलेले आहे आणि जवळपास साडेसहा हजार दारू साडेसहा हजार लिटर दारूच्या जप्त नाही तर नष्ट केलेले आहे. त्यांच्या किंमत जवळपास सात लाख साडेसात लाखच्या आहे आणि त्यांच्यामध्ये जवळपास शंभर आरोपी अटक केलेले आहे. अटक करून पुढच्या कारवाई केलेली आहे. त्याचबरोबरच जुगार, मटका असे प्रकारच्या केसेस आहे, त्यांच्या जवळपास त्र्याहत्तर केसेस केली आणि त्यांच्यामध्ये एकशे ऐंशी आरोपी अटक केले आणि त्यांच्यामधून मुद्देमाल म्हणजे माल जप्त केले जवळपास नऊ लाखांच्या नऊ लाखांचा माल जप्त केलेला आहे. आणि त्याचबरोबरच आम्ही हद्दपारच्या आहे, हद्दपारच्या छप्पन सत्तावन्न बॉम्बे पोलीस कायद्याच्या अनुषंगाने आम्ही जवळपास साठ लोकांच्या अडुसष्ट अडुसष्ट लोकांचा प्रस्ताव आम्ही पाठवलेला आहे कार्यकारी दंडाधिकारीकडे. त्यांच्याकडे आदेश हो होईल लवकर. त्यांच्या त्यांच्यापैकी चार लोकांच्या हद्दपारचा आदेश प्राप्त झाली. एक सोमनाथ पांढरे म्हणून चारी उस्मानाबादचे आहे, प्रॉपर उस्मानाबाद तालुक्याचे आहे. त्यांच्या एक वर्षाकरिता उस्मानाबाद जिल्हा आणि नजदीकच्या जिल्ह्याच्या तिकडून हद्दपार केलेली आहे.
तर इतर तीन इतर तीन सोमनाथ पांढरे आणि दुसरे.
हां, एक विजय राठोड त्यांच्या नऊ महिन्याकरिता तसेच उस्मानाबाद जिल्हा आणि जवळच्या जिल्ह्याच्या हद्दपार झाले. बाकी दोनाचे नाव घेतले नाही का? बरोबर, चार लोकांच्या होते ना. आम्ही सांगतो जाहीरनामा काढतात, त्यांच्या फरार घोषित करतात. असे जवळपास एकतीस लोकांना आम्ही हे केलेले आहे.
एकतीस.
एकतीस एकतीस एकोणतीस एक एकतीस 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 thirty one thirty thirty.
Thirty one.
आणि शस्त्र आहे आमच्या जिल्ह्यामध्ये आम्ही सगळ्यांना आवाहन केले इलेक्शनच्या अनुषंगाने शस्त्र जमा करण्यासाठी ज्यांच्या ज्यांच्या शस्त्र परवानगी आहे, ज्यांच्या गरज नाही आहे ते सगळ्यांच्या जमा करण्यासाठी त्यांच्या चांगल्या हे झाली आणि त्यांच्या माध्यमातून जवळपास साडेसातशे लोक त्यांचे शस्त्र जमा केले.
सर, निवडणुकीची पोलीस प्रशासनाने नेमकी काय तयारी केली, किती बंदोबस्त असणार आहे, किती सेन्सिटिव्ह बूथ आहेत आणि आपण नागरिकांना काय अपील कराल?
आमच्या इलेक्शनच्या एप्रिल अठरा तारीख होणार आहे. त्यांच्या अनुषंगाने कायदा सुव्यवस्थेच्या लक्षात घेऊन आम्ही आमच्या जिल्ह्याच्या जास्तीत जास्त कर्मचारी बंदोबस्तासाठी लावलेले आहेत. त्याचबरोबरच आम्हाला जिल्ह्याच्या बाहेरून जवळपास साडेआठशे लोक कर्मचारी मिळाले आहेत. त्याचबरोबरच एस आर पी एफचे एक कंपनी आणि सी आर पी एफचे एक कंपनी आणि सी आर पी एफचे एक प्लाटून आम्हाला मिळाले आहे इलेक्शनच्या अनुषंगाने. त्यांच्या अनुषंगाने आम्ही जे इलेक्शन कमिशनच्या गाईडलाईन्स आहेत, बूथ बूथ वगैरेचे किती कर्मचारी वापरायचे, त्यांच्या जो नियोजन आहे त्याचप्रमाणे आम्ही लावले आहे. त्याचबरोबरच आम्ही जे सेक्टर आहे, जे पाच सहा मतदान केंद्राच्या मिळून एक एक सेक्टर असे मिळून बनवलेलं आहे, त्यांच्यासाठी एक पेट्रोलिंग सेक्टर बनवलेलं आहे. त्यांच्यामध्ये अधिकारी आणि कर्मचारी सतत फिरून त्यांच्या कायदा सुव्यवस्थेचं लक्ष ठेवणार आहे.
सर, बॅलेट युनिट जे असेल त्याच्या सेक्युरिटीसाठी नेमकी काय काय व्यवस्था असणार आहे किंवा कसे ते आपण मूव्ह करणार आहे?
त्यांच्या ॲक्च्युली कसे होतात, जे असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी आहे, प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीवरून त्यांच्या वाटप होणार आहे. जेव्हा वाटप होतील तेव्हा त्यांच्यासोबतच आमचे कर्मचारी आहेत, त्यांच्या सुरक्षासाठी सोबत जाणार आहे, त्यांच्या शेवटीपर्यंत त्यांच्यासोबतच राहणार आहे. परत मतदान झाल्यानंतर त्यांच्या परत आणताना सुद्धा आमचे कर्मचारी सोबत राहणार आहे आणि त्यांच्या आर्म्ड सिक्युरिटी गार्ड वगैरे राहणार आहे त्यांच्या सुरक्षेसाठी.
किती लोकांना आपण हद्दपार केलं आणि प्रतिबंधात्मक कारवाईचं स्वरूप आहे?
प्रतिबंधक कारवाईमध्ये आम्ही जवळपास अठराशे लोकांवर कारवाई केलेली आहे. त्यांच्या माध्यमातून बऱ्याच लोकांवर अंतरिम आणि काही लोकांवर अंतिम बांड बंधपत्र घेतलेले आहे. त्याचबरोबरच आम्ही तडीपारचा प्रस्ताव अडुसष्ट लोकांच्या पाठवलेला आहे संबंधित दंडाधिकारीकडे. त्यांच्यापैकी चार लोकांच्या झालेले आहे, उर्वरित लोकांच्या लवकरात लवकर होण्याचा आमचा पाठपुरावा चालू आहे.
Suicide general investigation is going. Sir, Kasbe तडवळ्यामध्ये नेमकी काय प्रकरण आहे, पोलिसांमध्ये काय गुन्हा दाखल आहे आणि आपण कुठल्या दिशेने तपास करतो किंवा आताची स्टेज काय?
कसबे तडवळामध्ये एक येडी दाखल झालेले आहे, एक आत्म शेतकरी आत्महत्या केलेली आहे. त्यांच्या अनुषंगाने आम्हाला काही चिठ्ठी वगैरे मिळाली आहे. आता त्यांच्याबद्दल ते इतर सगळे कागद आहेत ते हस्तगत करून त्यांच्या औरंगाबादला पाठवून ते संबंधित यंत्रणा आहे त्यांच्याकडून अहवाल मागून त्यांच्या आधारावर आम्ही पुढच्या चौकशी करणार आहे. आता चौकशी चालू आहे आमच्या, त्या त्यांच्या रिपोर्टच्या आधारावर आमच्या पुढच्या कारवाई होणार आहे.
सर, किती किती दिवस लागतील हस्ताक्षर करण्यासाठी?
नागरिकांना काय?
हस्तांतर संरक्षण ते आम्ही सांगू शकत नाही, ते आमचे डिपार्टमेंट नाही आहे, त्यांच्याकडे पाठवले, त्यांच्याकडून आल्यानंतर आम्ही त्या योग्य कारवाई करणार आहे.
आता कुठला गुन्हा दाखल आहे?
आता एकशे चौऱ्याहत्तरचा गुन्हा दाखल झालेला आहे, म्हणजे अकस्मात मृत्यूच्या दाखल झालेल्या आहे आत्महत्येच्याबद्दल. आता त्यांच्या आधारावर जे जे आमच्याकडे पुरावा मिळणार आहे त्यांच्या पूर्ण चौकशी चालू आहे आणि त्यांचा पाठपुरावा करून आम्ही पुढे या योग्य कारवाई करणार आहे.
Thank you.
नागरिकांना काय आवाहन करू शकतो?
नागरिकांना आव्हान.
नागरिकांना महत्त्वाच्या सूचना आहे, आम्ही आमच्या देशाच्या बलासाठी, लोकशाहीच्या बळकट करण्यासाठी साधारण जे तुम्हाला दिलेले आहे अधिकार आहे संविधानाच्या आधारावर आमच्या स्वातंत्र्य मिळाले, आमच्या सगळ्यांच्या महत्त्वाच्या आमच्या सक्सेस आहे, आमच्या सगळ्यांना मत दिलेले आहे. आम्ही त्यांच्या आधारावर आमचे भविष्य आहे, आमचे प्रतिनिधी निवडतात जे आम्हाला आमच्या प्रत्येक समाजाच्या सगळ्यांच्या कल्याणवर लक्ष ठेवू शकतात. म्हणून तुम्ही सगळ्यांना तुमचे जे आधार आहे, तुमच्या अधिकार दिलेले आहे त्यांना सोडू नका. काही चित्रपट टी व्ही बघून बसू नका. सगळ्यांना मतदारच्या अधिकार आहे ते वापरा. सगळ्यांना तुमच्या भविष्य आहे, आमच्या देशाच्या भविष्य आहे, त्यांच्यासाठी जे मत आहे ते सगळ्यांना हे करा, तुमच्या वोट करा. आम्ही वोट करणार आहे, तुम्ही सगळ्यांना, सगळा नागरिक सगळ्यांना वोट करावे असे आम्ही आवाहन करतो.